कोरेगाव शहर व तालुक्यासह संपूर्ण सातारा जिल्ह्यातील लोकप्रिय न्यूज चॅनेल असलेल्या saptsitara news Koregaon तर्फे खास महिलांसाठी गौरी गणपती सजावट स्पर्धा 2025चे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये अनेक माता भगिनींनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. या गौरी गणपती सजावट स्पर्धेचे प्रायोजक होते हजारो महिलांचे साड्यांचे आवडते दालन असलेले स्वामिनी साडी सेंटर कोरेगाव व हजारो खवय्यांचे आकर्षण केंद्रबिंदू ठरलेले हॉटेल दरबार उद्योग समूह व कोरेगाव नगरीचे लोकप्रिय कार्यक्षम नगराध्यक्ष दाम्पत्य महेश साहेबराव बर्गे व सौ दीपाली महेश बर्गे यांच्यातर्फे आकर्षक पैठण्या व आकर्षक भेटवस्तू विजेत्या स्पर्धकांना देण्यात आल्या. दिलीप मल्टीपर्पज हॉल येथे संस्कार प्ले स्कूलतर्फे आयोजित भव्य दांडिया महोत्सवामध्ये हे बक्षीस वितरण समारंभ पार पडला. विजेत्या महिलांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने प्रथम क्रमांक वैशाली गायकवाड, द्वितीय क्रमांक कल्याणी विक्रम बर्गे, तृतीय क्रमांक ऐश्वर्या जंगम, चतुर्थ क्रमांक कोमल प्रशांत गुरव, पंचम क्रमांक गौरी निलेश बर्गे यांना देण्यात आला. विजेत्या महिलांना कोरेगाव नगरीच्या नगराध्यक्षा सौ दीपाली महेश बर्गे, माजी जिल्हा परिषद सदस्या तथा कार्यक्षम नगरसेविका सौ अर्चनाताई किरण बर्गे, नगरसेविका सौ वनमालाताई प्रदीप बर्गे, संस्कार प्ले स्कूलच्या कार्यक्षम संचालिका ब्रिजल आशिष जोशी, सामाजिक कार्यकर्त्या आरती माने, शिवसेना शहर प्रमुख उल्का मालुसरे आदींच्या हस्ते व शेकडो महिलांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आले.
इथे 5 नंबर काढलेले आहे. सप्तसितारा जे प्रेस आहे त्यांनी गौरी सजावट स्पर्धा घेतलेली होती, त्यामधले विनर इथे मी जाहीर करत आहे. पाचवा नंबर, पहिलं तर ज्यांनी याच्यात पार्टिसिपेट केलेलं त्या सगळ्यांचं खूप खूप जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. गौरी गणपतीमध्ये खूप काम असतात, तरी सुद्धा एवढं छान डेकोरेशन करून आपल्या कोरेगावची संस्कृती त्यांनी जपलेली आहे. पाचवा क्रमांक इथे येत आहे सौ गौरी निलेश बर्गे यांचा. मी विनंती करते संजीवनी सुनील कांबळे यांना की त्यांचा इथे सत्कार करावा. या सत्काराचे प्रायोजक आहे स्वामिनी साडी कोरेगाव आणि दरबार उद्योग समूह. फोर्थ नंबर इथे आलेला आहे सौ कोमल प्रशांत गुरव यांचा. कोमल प्रशांत गुरव उपस्थित असेल त्यांनी पुढे यायचं आहे. ते इथे उपस्थित नाही आहेत. थर्ड नंबर जे आहे सौ ऐश्वर्या जंगम यांचा इथे थर्ड नंबर आलेला आहे. मी त्यांना विनंती करते की त्यांनी इथे स्टेजवरती यावे. मी उल्काताई यांना विनंती करते की त्यांनी त्यांना बक्षीस देऊन त्यांचा सत्कार करावा. हा सत्कार स्वामिनी सारीज आणि दरबार उद्योग समूह यांच्यातर्फे होत आहे. सप्तसितारा चॅनलनी हा कार्यक्रम आणि स्पर्धा ठेवलेली होती. कोरेगावच्या महिलांना एक प्रोत्साहन देण्यासाठी ते नेहमी प्रयत्न करत असतात. धन्यवाद पवार साहेब. मी आता सेकंड विनर जाहीर करत आहे, कल्याणी विक्रम बर्गे. सौ कल्याणी विक्रम बर्गे. इथे मिसेस बर्गे सुद्धा उपस्थित नाहीये. आता फर्स्ट जे प्राइज गेलेलं आहे त्यांचं नाव मी इथे अनाऊन्स करत आहे. सौ वैशाली गायकवाड त्यांचं इथे फर्स्ट नंबर आलेला आहे. कॉंग्रॅच्युलेशन. मी दीपालीताई बर्गे आणि अर्चनाताई बर्गे यांना विनंती करते, सर्व मान्यवरांनी त्यांचं स्वामिनी सारीज आणि दरबार उद्योग समूहातर्फे सन्मान देऊन सत्कार करायचा आहे.
सही है ना?
सितारा प्रेस यांनी ठेवलेली आणि आज त्यांनी इथे बक्षीस जाहीर केलं आहे त्यांच्यातर्फे. पण आमच्या संस्कार प्ले स्कूलमध्ये तुम्ही हा बक्षीस समारंभ ठेवला, आम्ही खूप खूप आभारी आहोत सर. आणि असेच पुढचे सगळ्या कार्यक्रम तुम्ही घेऊन कोरेगावच्या महिलांना अजून प्रोत्साहित करा हीच विनंती आहे. मी सर्व मान्यवरांचं परत एकदा हार्दिक स्वागत करीत आहे आणि मनापासून धन्यवाद सांगत आहे. थोडंसं जर अँकरिंगमध्ये प्रॉब्लेम झाला असेल तर क्षमा.